लाईव्ह काय सेक्सी कोण आहे का नाही?
हा आला नाही पैलवान.
कोण
हे काय आला? हे काय आला?
कावळे बी नाही आज.
पहिलेच कॉपीराईट लागलाय. लांब जा.
कुठे गेला हे कडे बिडे काढा ना, काढायला लागते तुम्हाला, काढते
मी जाऊ का ह्यो जाईल?
काय बापरे, ते खाली तुला किती वेळा सांगितले क्रॉस नाही करायचे. पुढे कर ना. हा पण टाईट पाचही बोटाने.
अरे रविवारी आपली पोरं कुठे गेली सगळी?
आज संडे आहे ना, संडे असल्यामुळे जरा काउंट कमी आहे.
दारू ठेवायला पाहिजे होती फ्री मध्ये. हा, सगळे
हम्म
ए झाले का तीन वाल्यांचा?
आले असते.
सोनेत मासरे, सोनेत म्हात्रे मोबाईल जमा करताना.
Incoming voice call from.
चला गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे KayPan.com आणि तुम्ही पाहताय om sai siddhi govinda pathak सराव शिबीर. आजचा दिवस अकरावा दिवस आणि पुन्हा तोच जोश आणि त्या जिद्दीने पुन्हा एकदा थर लावताना स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती.
हळूहळू खेचू नको वाटतं
अरे चांगले फोटो पाठव ना मला हे ठेवायला फोटो.
हो पाठवतो.
तिकडनं पाय पकडत त्याचा. बरं आहे ना,
हो बरं.
पुन्हा एकदा एक दोन तीन चार,
यायचा पकड. ए पाच नाही लावायचे, कैची लाव. तो का तीन एकी वाला आहे का?
पहिला दुसरा प्रयत्न फोर्टी सिक्स लाईव्हच्या माध्यमातून पाहताना आपलं सराव शिबीर आणि या सराव शिबिरामध्ये उत्कृष्ट असं मार्ग मार्गदर्शन करताना मंडळाचे प्रशिक्षक विघ्नेश म्हात्रे, इकडे आपले सल्लागार म्हणून अभि चौथा इथे उभा आहे. आणि तुम्ही पाहताय मित्रांनो, फर्स्ट टाइम सिक्स्टी एट लोक तुम्ही पाहताय ऑनलाईनच्या माध्यमातून. तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. काय बरोबर ना? मग हक्काचं काम आहे. आणि मित्रांनो, तुम्ही कुठून कुठून हा व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. सिक्स्टी टू
जमिनीवर जमिनीवरती
आजचा उच्चांक आहे सिक्स्टी एटचा आणि तुम्ही पाहताय दहीहंडी सराव.
ए कॅमेरामॅन दादा,
बोला, चौथा आपला टॉपर.
कसे आहेत?
बेकी म्हटलं की एक तुम्ही एक कुठल्या याच्यामध्ये असता तुम्ही
तुम्हाला माहित नाही का एवढे दिवस झाले तुम्ही व्हिडिओ काढ.
सांगू शकता ना तुमच्या तोंडाने?
हा मिडलिंगला असतो.
मिडियमला असता. मयूर म्हात्रे चौथा.
टॉपर टॉपर आमचा.
फन टेन फनटेन पालघरमधून पाहताय. अनिल गायकवाड अलिबाग. तुमचं कुठलं राव? आम्ही डोंबिवलीमधून. ओम साई सिद्धी गोविंदा पथक कुंभारकनबाडा.
टिट्टू बैलाचे मालक.
नाही, मी नाही, प्रेमी आहे टिट्टू बाडाचा. हे मी फॅन आहे. Tittu Rudra eight zero eight good. मित्रा स्वागत आहे तुझं. प्रथम के मी देवीच्या पाड्यावरून पाहतोय. मित्रा स्वागत आहे प्रथम.
ए त्या प्रथमला सांग प्रॅक्टिसला यायला.
प्रथम तुला असं वाटत नाही का तू देवीच्या पाड्यावरून पाहतोय, तिथे प्रॅक्टिसला कोण येणार? आ यो घरातून बघ तुझा प्रथम. मी देवीच्या पा पाड्यावरून पाहतोय, तुला लाज वाटत नाही का पाहायला? आपला प्रथम रे
पण रे
तो बिल्ड
ए घरातनं प्रॅक्टिस घेतोय का?
घरातून प्रॅक्टिस पाहतोय तो. हा तू घरी आहे म्हणून तुम्हाला लाईव्ह यावं लागतंय. हा आमचा हा मॅसेज करतो ना.
समोरचा बोलू पण शकतो.
हा बघा आपला छोटा गोविंदा काय लिहिलंय बघ. तेच ना, सपोर्ट नाही करत आपलीच माणसं.
अरे लवकर
अरे सपोर्ट तू आला नाही.
जीन्स घालून आले लवड्या. ए सोने सांगितले हा हे पट्टा.
खूप सुंदर असा प्रतिसाद आज लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला मिळतोय आणि तुम्ही पाहताय आपले प्रशिक्षक जे आहेत विघ्नेश म्हात्रे हे आपल्या सगळ्या गोविंदांना मार्गदर्शन करताना.
हा चड्डीला झाला.
मित्रांनो मित्रांनो आपण तुम्ही जर चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की.
किती आले ना किती गेले समजलं का?
फंटेन
बाराशे रुपये रोजचा धंदा आहे. आता वीस रुपये टाकले.
चला चला चला.
फक्त फरक एवढाच आहे भावा, कधी खपतात समजत नाही ना. मग तुला सांगितलं ते कधी खपतात समजत नाही.
सोनेश म्हात्रे इकडे मन्ना. प्रथम के लाज वाटली पाहिजे हसायला तुला. प्रथम घरातून बघून नसतोय प्रथम.
पण त्याला बोला, त्याला इकडे बोला, ए, इकडे रे आणि कॉड घेऊन ये भावा.
चल जाव सांग सांग.
आता तर लाईव्हला तुला सांगतोय, भिकारी आणि कॉड घेतलेले ते घेऊन ये. त्यावरती साठ लावणार आहे.
नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश हो.
साडेसात.
आले का रे?
चले तीन वाले.
जाणार आहे का रे?
थोडं पुढे हो.
कुठून? हो, ते येणार नंतर. काय होतं, लाईट कमी पडते, त्यामुळे आपल्या प्रेक्षकांना ते नीट दिसत नाही, म्हणून जवळून करावं लागतंय. एक असा एक इकडून एक हॅलोजन मारायला लागणार आहे. सुंदर प्रयत्न. तीन तर उभे राहिलेले आहेत, चौथी शिडी चालले, नाही, तिसरी शिडी चालले. पुन्हा चारचा प्रयत्न, तीन उभे राहिले, चौथा गेलेला आहे. आत्ताच मित्र अनिल गायकवाड, आपली प्रॅक्टिस चालू आहे. चार थर लागलेले आहेत. आपला सात थराचा आपण लावतो.
पेटी कुठे गेला आज वाडा?
कामावर
तिकडे गेला का तो?
कामाला गेला.
इथेच नाही चालत.
आणि पाणी पाहिजे तुला.
परमार येतोय का? परमार येत का नाही? कधी प्रॅक्टिस संपल्यानंतर घरी चालेल. नाही शकत त्याला आता काय.
KayPan.com ला सबस्क्राईब करा.
छान. काय म्हणतो तू, काय म्हणतोय?
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा.
आणि शेअर करा. काय काय कमेंट काय पण करा. आयफोन प्रो मॅक्स कितीला आहे रे?
ट्राय करणार ना, ट्राय कर ना, ट्राय कर ना.
हा, आयफोन प्रो मॅक्स कितीला आहे?
एक तीसला घेतलं मी. एक पंधरा एक वीसला आहे.
तुझा आयफोन प्रो मॅक्स आहे?
प्रोमॅक्स आहे. आपण टॉप मॉडेल मध्ये चालतो ना.
मग प्रो केवढा आहे? त्याच्यापेक्षा छोटा की मोठा आहे?
ते नाही बघितलं आपण, टॉप मॉडेल मध्ये बघतो.
हम्म.
ठसनमध्ये घेतलंय.
हम्म.
कुठे गेला? एक्सप्रेस मॉल. हां.
आपला फिक्स आहे डोंबिवली वेस्टला.
कोण?
गेला.
हां.
Hi guys.
हां, काय सांगशील?
काही नाही, आज पोरं कमी आलीत.
हां, त्यामुळे तेवढा उत्साह मिळत नाही का?
आराम करतायत. उत्साह म्हणजे मजाच येत नाहीये.
अच्छा, तर मुलं का कमी आले त्याचा काय विचार करा जरा.
जोश नाही अंगात जोश. काय माहित, पोरं दमली असतील, गाव फिरायला गेली असतील. आज संडे होता, कामा धंद्याला सुट्टी.
आ, प्रथमेच्या तर आज सात हर आहेत का? तू घरातून विचारून काय फायदा आहे का? इथं आहेस का तू विचारत आहे?
अरे पण उठतं बरोबर आहे, तो असं उठ ना.
काय चावी गाडीत आहे.
चावी ना तुझ्या डिकीत
हम्म. हम्म.
डिकीत का ठेवली माझी चावी?
अरे थोडा टाईट राहा बे. पुढे बघ, समोर बघ, समोर बघ.
हे हात कशाला दिले डोक्यानं?
तीन एक्के.
हा चल उठ, शाबास. हात दे, छातीत टाईट राहा. अरे तू फाटा.
फाटा माझा. हाताला पकड.
सुंदर तीन एक्के. चांद थोडा.
बाबू तू त्याचा पाय सोड ना.
क्या बात है.
हा फाटा दाबतो का? दाबतो डोकं इथं.
अरे पण हात बी द्यायला पाहिजे का नको? हातीतलं सोडलं इथे हाते, मग प्रेशर हातावर जाईल.
प्रथम बोलते उद्या येतो उद्या येतो, बाहेर गेलेलो आज जरा.
काय नाही, चुत्या बनवतो प्रथम.
ये ये इकडे ये लवकर लवकर चल.
बघा, उद्या येतो उद्या येतो, बाहेर गेलेलो जरा आज. पुरा का नाही गेला? प्रथम सागर माने, तुम्ही जर तुम्हाला कॉल करताय, सध्या मी लाईव्ह असल्यामुळे तुमचा मी फोन उचलू शकत नाही. मी तुमचा नंतर फोन उचलतो. आज जरा विघ्नेश म्हात्रे जरा जोश दिसत नाहीये. तुम्ही काय रात्री नाईट केले म्हणून का? ओ मग विघ्नेश म्हात्रे, तो तोंड लावा. काय आज काय उत्साह दिसत नाही तुमचे, सगळे असे झिरमलेत. हा
सगळे रविवार आहे ना, सुट्टी आहे.
बघा ना, प्रत्येकाचे चेहरे बघा ना, असं वाटतं की दुःखी आत्मा सगळे. बघा ना, हे बघा, हे बघा, हे बघ, त्याच्यात बघा तेजीमध्ये सोन्याच मात्र दिसतंय. हे बघ, हे जोशीला आदमी दिख राहिला आहे. यो यो त्याच्यात बरं वाटतंय. यो बघ, यो त्याच्यात बरं आहे. हे बघ, हे दुःखी आत्मा आहे त्याचे.
हे बघ, हे पण दुखी आत्मा. हे बघ, हे सदा दुखी. आणि ह्यो तर काय.
KayPan.com चा विजय असो, विजय असो, विजय असो.
तू मध्ये, तू मध्ये. बस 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 बस.
अरे बाय आलाय बस.
अरे अरे बाबू, हे अरे आता आवाज बंद का? काय लावतो तिकडचा पण नाही. आज घे फक्त एक, त्याचा सपोर्ट नको घेऊ. ते पकड त्याची, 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 पकड.
अरे केसा पकड जयची.
तू कुठे चाललाय?
पट.
तर तू दरवेळी
काय नाही.
मध्ये मध्ये तू दरवेळी गाणं नको करत राहू. हे आवाज बंद रे, मागे पुढे राहा रे, असे नका राहू इकडे.
विनायक कोटकर, स्वागत आहे तुमचं. पप्प्याला दाखव, पप्प्याची एक्झाम चालू असल्यामुळे तो नाही आलाय.
काय झालं?
एक दोन तीन एक्के आहे. सुंदर असा प्रयत्न.
कुठला बोलतो?
गुड गुड. हलतोय हलतोय बाबू, बस.
गाडी चालत नाही का?
विनायक कोटकर मला हो घेणार ना, का नाही घेणार तुला? येतो तर ये उद्यापासून.
गॅरेजवर नाही कुठे?
आणि माझा मित्र आलेला आहे इथे, त्याचंही आपण स्वागत करूया. थोड्या वेळ दोन मिनटं थांबा. जो कॅमेऱ्यासमोर आहे की खूप लाजतो. अं, हे आहेत हे आहेत मोहित म्हात्रे. टिटू बैलाचं म्हणजे कालीच तुम्ही बघू शकता, त्यांनी टिटूचा फोटोसुद्धा हातावरती काढलेला आहे. आणि Samsung twenty three ultra use करणारे सॅमसंग लवर असे हे अं, मोहित म्हात्रे यांचं ते जो आपण जो काल व्हिडिओ टाकला होता तो व्हिडिओ जो आहे विजयालक्ष्मी कला केंद्र त्यांचंच आहे. आणि आणि आपला कानाबाईसुद्धा आलेला आहे, बघा बघू शकता.
लवकरच ट्वेंटी फाय घेतोय. ए लवकरच ट्वेंटी फाय घेतोय कोणता
अत्यंत साधा सरळ माणूस. आणि ट्वेंटी ट्वेंटी फोर नाही घ्यायचा का?
फालतू काय
अच्छा, सॅमसंगवाले ऑब्जेक्शन घेतले तुझ्यावर.
घेऊ दे ना.
हां,
आम्ही काय बोलतात ते कस्टमर आहेत, आम्ही काही बोलू शकतो, पैसा आमचा आहे. एक लाख तीस हजार मोजलेत भावा. इकडे ना कोण कोण बघते बघू तर तुझे किती युट्यूबवर आहेत, कोण बघू ना इकडे रे. इकडे आण ना, त्यांना उत्तर देतोय चांगला.
नको, काय नको मला.
आण ना.
न- जितेंद्र भैया जाधव राष्ट्रीय भा नमस्कार हो, जय महाराष्ट्र. आहे का ओळख? हो मित्रा, परवा तुम्ही आ- आला होतात लाईव्हमध्ये. सांगलीवरून आहात तुम्ही, राष्ट्रवादी काँग्रेसचे अ, कार्यकर्ते आहेत जितेंद्र भैया जाधव. मित्र, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आपला सा व्हिडिओ आहे तो सांगलीमध्ये शेअर करून टाका सर.
डायरेक्ट सांगलीवरून. आरा रा रा रा, खतरनाक.
हात लावणार असं काय?
बंद करू का? चलो bye guys, bye bye. Sir बोलले बंद करा.
हे लावलं.
रोज तर बोलत असतो, बोलेल.